नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आम्ही आता चाललो आहे टिटवाळा जे येथे बापसई गावामध्ये विमला फार्म हाऊसला.
मस्ती की बस्ती को तू ए हुल्लड़ का हैंडल दिला, टेंशन की आंटी को भी जानी वेनी पिला, मचमच की मौसी को वो चखने में काजू खिला, अरे टसल को मसल के तू फिसल पे दुनिया हिला.
हे विमला फार्म हाऊसची एंट्री आहे, ते बघू शकता तुम्ही. आतमध्ये जाऊन हे आम्ही इथे राहण्यासाठी हा बंगला घेतला होता. हे असं मोठ्या मोठं प्रशस्त मैदान आहे. इकडे तुम्ही क्रिकेट वगैरे खेळू शकता किंवा इतर कोणते खेळ खेळू शकता.
बायको बायको लाठी आयको.
हे स्विमिंग पूल आहे. याच्या व्यतिरिक्त पण दोन बंगले आहेत. हे आम्ही गावातली मुलं सगळी मिळून तिकडे जाऊन क्रिकेट खेळलो. बघू शकता, हे दोन आपले कॅप्टन आहेत. कॅप्टनांनी बॅनरला हे करून उद्घाटन केलेलं आहे. आता नाणेफेक होईल थोड्याच वेळात. नाणेफेक झाल्यानंतर बघू कोण कोण कसे खेळत आहेत ते. नाणेफेक झालेले आहे अशा प्रकारे आणि सामन्याला आता थोड्याच वेळास सुरुवात होईल.
रात्रीला आम्ही जेवणाचा बेत केला होता, त्याच्यासाठी चिकन घेऊन गेलो होतो. चिकन आणि आम्ही हे गावठी पद्धतीमध्ये आपण चिकन करत आहोत.
दोस्तों की दुनियादारी में हसी मेरी जिंदगी.
हे चिकन बघू शकता, इथे गावातील मुलांची मेहनत बघू शकता तुम्ही.
ऐसा क्या हुआ रे, ऐसा क्यों हुआ रे, फटचा शॉट नको रे, थोडा कश मारले, सावकाश मार रे, हलकी हलकी किक बसू दे, सारे गम छोड़ दे, एकदम मोड़ ले, स्मोक में ही होप है प्यारे.
चाललंय भात, आहार, त्याच्यानंतर रस्सा आणि सुकं. हे बघू शकता तुम्ही कशा प्रकारे चिकन बनवतायत ते. अशा प्रकारे आपला भात रेडी आहे, बघू शकता तुम्ही.
मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ाता चला गया.
आता रशाला फोडणी
मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ा.
अभिषेक परब आणि सागर गुरव करतायत.
जिंदगी जिंदगी जिंदगी, हाँ जिंदगी जिंदगी जिंदगी, दोस्तों की दुनियादारी में हसी मेरी जिंदगी.
बघू शकता सुकं चिकन. आपल्याकडे रसा तयार झालेला आहे, चिकनाचा रस्सा.
साला ही गँगच वेगळी होती, कट्टा गँग.
गावठी पद्धत हे सुकं चिकन बनवतायत.
सगळ्यांशी आपली ओळख झाली. हा अशक्या, हा कोणाचाच नव्हता तरी गँगचा होता. हे उम्या आणि श्री, हे म्हणजे नवविवाहित दाम्पत्यासारखे, कुठेही गेले ना तरी एकत्र. आता राहिले सॉरी आणि नित्या, यांची तर ना दिग्याने मला एक स्पेशल ओळख करून दिली.
जेवण रेडी. रात्री सगळे मित्रमंडळी जेवण करते वेळी.
सॉरी सॉरी म्हणत म्हणत या जगी हा.
हा व्हिडिओ फक्त मनोरंजनासाठी बनवलेला आहे, बाकी यात काही नाही. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे संध्याकाळी आमचा रात्रीला जेवणाच्या अगोदरचा थोडाफार टाइमपास करते वेळी.